कोण आला? म्हणून आला. यांना लवकर फोन करायचं नव्हता.
मला नाही करायचं लग्न.
नको लाव आता तू कटकट. एकतर ह्यांना फोन उशिरा केलाय. चल लवकर.
मी सांगितलं ना तुला, मला लग्न नाही करायचं.
आम्हाला बी कळतंय ना करायचं का नाही करायचं ते. उरक उरक उरक.
मी नसते उरकीत.
उरक उरक.
मी असंच राहणार आहे. असन पसंत तर तू लग्न कर, नाही तर जाऊ तिकडं.
उरक उरक, घाल साडी, चल आवर पटकन. आम्हाला कळतंय ना काय करायचं काय नाही ते.
हाय तशीच राहणार आहे मी. पटत असलं तर सांग, नाही तर जाते.
साडी घाल, उरक. घाल घाल, करू वाटलं करीन, नाही तर जाईन ते बघून माघारी. उरक.
गप ग.
उरक आपलं. गप ग काय गप ग, उरक चल.
का ग, तुम्हाला मी काय ओझ बीज झाले का?
अगं वजन नसतंय लेकीचं बाय.
मग?
हा? कवा बी लेकीचं लग्न करावंच लागत असतंय. तसं असतंय का वजन माय बापाला लेकीचं?
पण तुला सांगितलंय मी हे साडी घालणार नाही म्हणजे नाही घालणार. हाय तशी दाखवायची असेल तर बघा, त्यांना बघायचं असेल तर बघा, नाही तर निघा. सांगतो त्यांना.
तसं नसतंय ग बाय करायचं. ऐक तर बाई, या पोरीला काय करावं आणि काय नाही.
मी नसते बाई.
हाय तसं कसं दाखवायचं आता ना? एकतर हे माणूस असलं चिडचिड चिडचिड, दोघांना दोघी मला परेशान केलं बाई यांना तर.
ए, उतर रे. चला. बघू जा. ए अरे थांब ना तू. तू पुढं पुढं पळत रे. पोरगी मला बघायची न तू नुसतं पुढं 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 पुढं.
अरे चल बाबा चल, तू तुझं लग्न काय मग आता मित्राचं लग्न मला मजाच लागणार ना जरा.
हा हो मागे. याला मला पुढं होऊन द्यायचं ते नुसतं.
काय याला काय अर्थ आहे? चल चल चल.
नाही की नाही.
हा, चल ना.
मग कस काय येणं केलं होतं? अचानकच आलात काय? निरोप नाही काय नाही.
पाहुणे बाई, रात्रीच फोन केलता तुमच्या मालकाला.
हा.
ते म्हणले आता मी अचानक आलोय मुंबईला, पण आता तुमचं ठरलंयच यायचं ते या, बघून जा पोरगी, त्यांनी आपल्याला सांगितलेलं.
हम्म. मला तर काय त्यांना असे कल्पना दिली नाही की पाहुणे येणार आहेत काय. मला कल्पना दिली असती तर मी आवरून बसले असते.
नसन गडबडीत राहिलं.
नसन त्यांच्या ते आता ते गडबडीत लक्षात राहिलं, पण ते म्हणजे या चक्कर आणून मग आलोच मी घेऊन नवरदेवालाच. हा.
बर, काय हरकत नाही.
होतंय का नाही आपल्या कचरूच लग्न अण्णा?
अरे कम नाही व्हायचं.
बघा बा, तिथं नाही म्हणते तर गेलेत पुढं ह्याला मुंबईला पाहुणे.
अरे मग पाहुणे गेले म्हणून काय झालं, आल्या सरस आपण घेऊन बघून पोरीला.
तेच ना, बघा बोलायला सांगा मग कमीत कमी आता ते नोकरीवालाच पाहिजे ना, असंच तसंच.
ते काय होतंय बरं का, आजकाल काय झालंय, मुलीची संख्या झाली कमी आणि मुलाची संख्या वाढली.
हम्म.
आणि आता साऱ्या लोकांच्या डोक्यात काय बसलंय, नोकरदार पाहिजे, नोकर होईल ना लग्न, कम नाही व्हायचं. आणि मग पुतण्या काय साधा आहे काय, राजबिंडा गडी येईन.
नाही, हाय छान आहे. <laughs> दिसायला बिसायला सगळा चांगला आहे, त्यात काही नाही.
हा, त्याला काय बघायची. आणि मग रोज जोर काढितोय, त्याला काय निरोगी एकदम स्वभाव चांगला आहे.
हा.
आता शिकलेल्या पोरी तर त्यांच्या फेड नोकरीच्या डोक्यात आहे. थोड्या भाव खात्यानच.
जाऊ दे, बोला सांगा, जाऊ दे बोला सांगा.
बघ बघू विचारून, बघू विचारून. हा मग
त्यांना म्हणा बोला.
तुम्ही पोरगी बघायला आलात का पोरी तर म्हणजे असं हे काढायला आलात?
आम्ही काय काढायला नाही आलो, मुलगीच बघायला आलो पाहुणे बाई.
हा, नाही पोरी नोकरदार असन तसं म्हणायला म्हणून म्हणलं.
नाही आता दुसऱ्याच सांगतोय मी, तुमचं थोडंच आहे.
तुमचं नाही.
आमची पण शिकलेली आहे ना.
असू दे ना, शिकायला उलट चांगलं आहे, शिक्षण आहे चांगलंच आहे, शिक्षण झालंच असावं.
हा असू दे ना, चांगलं आहे. आपण तिला लग्न झालं तरी नोकरी करायची परवानगी देऊ, आम्ही काय आडून घरात ठेवणार नाही. तिची इच्छा असली ना कर बाय नोकरी,
हा बरोबर.
आपली थोडी जबरदस्ती आहे.
नाही ना, आता
हा उगा आता चक्कर जी पडायची तर चला बुवा, बघू पुढचे पुढं काय होईन ती.
आता कसं आहे पोरा, आताच कसं आहे पोरा पोरीच्याच मनावर आहे.
हा
हा, आपल्या मनावर काहीच नाही.
हा
पहिले होतं तर आपल्या मायबापाच्या मनावर होतं.
हा नाही होत ना बरोबर.
हा, आता तसं नाही ना.
आता नाही नाही, दुनिया जरा शिकली ना जास्त म्हणून तसंच चालतंय.
हा हा मग हा
बाकी काय
तसं असल्यावर नको बसू.
नाही ना,
त्याला काय झालं आळसायला.
यांचं जोर का ना.
हा
घ्या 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 बोलून, आमचा नवरदेव असायला लागला फार.
आत्ताच असं म्हणल्याच्या नंतर पुढं तर नाही माहिती.
अहो हा सर काय झालं त्यांना, हे प्रवासाने तसं झालंय आणि बाकी काय.
आता बसून बसून पाणी तरी आणा मग आळस जाईन.
बर हा पाहुणे बाई, तुम्ही काय करा, पोरीला बोलून घ्या आणि
बरं हां बरं बरं बोलवते की.
काय पास होईल नाही तर नाही होईल, नजरा खालून जाऊ दे एकमेकाला, आणि बाकी काय असतं त्याच्यात. हो हा ठीक आहे बघा.
हा बोलवते मी पुरीला.
हा हा
हम्म.
कसे
हम्म.
आपण काय करू बर का,
बर.
हा हा
नजरे खालून तर घेऊ काढून, मग बघू पुढची पुढं काय होईल.
या
तुम्हाला चार रस्ते, आम्हाला चार रस्ते.
नवरदेव ती ओळख ना का? होय कच वहिनी तर चांगली इकडे.
हा नुसती चांगली नाही, एक नंबर आहे.
मग मला तर वाटतं मग तुला बघून जसं वाटतं असं तुपलं तुला आता.
बघू ना, तिला विचारावं लागेल ना.
बघ जुळतंय कसं जुळून घे, घरच्याचं काही हो, तुम्ही आहेत दोघं जुळून घ्यायला.
हा नाही ना,
अरे पोरं असं आहे ते,
तेच तर. हा
पहिल्यांदा बघायचं काम असतं.
हम्म. नेट लावायला आहेत ना तुम्ही, नेट लावायचं.
आणि ना ते नेटाचं झालं, पण ते कसं आहे आजकाल मुलीचा विचार घेतला जातो, तिला काही गोष्टी पास आहेत का नाही याचा बी विचार केला जातो.
मला काय म्हणायचंय, तुमच्या घरच्याचे विचार जुळू नाही जुळू, दोघाचे जुळले का तुमची गरज नाही त्यांना, बस.
आणि मग ते हा हा मग तेच म्हणतोय मी, ते जुळणं महत्वाचं असतं.
हा बघा.
बघून घे आता, पोरग समोर बसलेलं आहे, पुन्हा कटकट करतीन, बघितलं नाही कुठं पास नाही. ते तुझं डोक्याला ताण.
नाव काय तुमचं?
माझं नाव कचरू.
अच्छा, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
हम्म. शिक्षण किती थोडं आपलं 10वी पर्यंत शिकलो, नंतर शेतीच्या नादाला लागलो.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता शेती करताय.
हम्म. शेती करतो, शेतीचा लय नाद मला.
पण अच्छा, पण माझं एज्युकेशन खूप झालेलं आहे.
काय
माझी इच्छा होती की पुढे जाऊन चांगला एखादा जॉब,
ते पण करता येईल, पण एकदा जीवाला जीव मिळेल काय असतं बाकीचं. तुला पण शेतीचा नाद लागेल, माझ्या जीवाला जीव मिळाला की तुझा.
पण मला शेतीतली काहीच कामं येत नाहीयेत.
शिकवतो मी तुला सगळं, माझ्या सोबत राहिले की बरोबर माझं बघून मी कसं करतो ते बघितलं ना तू? हा तू पण करणार.
अच्छा, मला पण आवड नाहीये शेतीची, त्याच्यामुळे मी शेतीमध्ये काम करू शकणार नाही.
बरं आपलं काहीतरी होऊ देत एकदा, नंतर तुला जॉब आवडला तर जॉब कर, मी करतो ना शेती.
ठीक आहे, चालते, सांगता येईल नंतर सांगेन मी तुम्हाला.
तुझ्यासाठी सगळं ऍडजस्टमेंट करायला तयार आहे मी.
अच्छा,
हम्म.
हम्म.
तुमची एज काय? एज काय आहे तुमचं? वय काय आहे, वय?
वय किती आता? 26 चालू आहे.
26?
हा.
26 तर वाटत नाही.
मग कसं वाटतंय?
नाही.
रानात काम करणारे माणसं जरा दष्टपुष्ट दिसतात.
अच्छा हा.
ते दिसण्यावरून वयच नाही जायचं.
अच्छा, ठीक.
असं दिसलं म्हणून तुला वाटत असेल वय जास्त असेल, असं काही नसतं. शेतकरी एक सभी खाणं हे जमतं त्यांना. अरे होऊन तर बघतोय शेतकऱ्याची राणी, मग देऊ खालच्या ओसाला दोघ जण मिळून पाणी.
काय?
हा.
बाई, हे डोकं दुखी माणूस कशाला आला सर, हे बी नाही तिथं आता.
काय येईन बाई, कोण आहे ते? काय झालं येईन बाई, कोण आहे ते पाहुणे?
तुम्हाला काय करायचं का? तुम्हाला कोणी आमंत्रण पाठवलं होतं का?
माझ्या मुलीचं घर आहे.
मुलीचं घर आहे? इथं कुठं आहे मुलगी आता?
मुंबईत जरी मुलगी असली तरी माझं घर आहे, यावला आलो मी.
आलो मी. का तुम्हाला थोडी कोणी फोन केला होता अगर कोणी निमंत्रण धाडलं होतं?
चल उठ.
ए, काय?
उठ.
गपचूप बसा की.
मोड काय का तोड काय पाहून द्या. माझ्या मुलीचं नंदाचं.
हा, मला वाटलं कसं रागाने उठ म्हणला.
नाही नाही.
हा, बघ आता.
नाही नाही, व्यवस्थित व्यवस्थित आहे.
किलर पोरग आहे आमचं.
नाही, हात पाय वाकडा पुढं पाहावं लागेल ना.
अय, तुम्ही लय मायाचे बघणारे.
पहिलवान गडी आहे.
माझ्या मुलीची
हो, तुमच्या पोराला दिलं नाही म्हणून तुम्हाला गुस्सा आहे ना?
माझ्या मुलीची ननंद आहे, लक्ष दिलं पाहिजे. माझं काम आहे लक्ष देणं.
हो.
इन बाई, आमच्या मुलाला नाही दिली मुलगी तुम्ही. काय असं एक हाय रंगात ना रूपात काळा झाक पाहिले.
हो, तुमचा मुलगा तसला बेवडा, कुठं बी दारू पिऊन पडणारा.
तुम्हाला काय करायचंय? आम्ही कुणाला बी देऊ अगर नाही देऊ. उठा बरं तुम्ही, हाला इथलं. उठा
जाऊ दे, आम्हाला नाही दिलं, आमच्या मुलाला नका देऊ.
उठा उठा, जा हाला. बघू आमची आम्ही कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं ते.
अण्णा, चला आपलं बी आता.
हा. बर पाहुणे बाई,
बर, येता का मग?
हा तुमचा सविस्तर विचार करा
हम्म.
आणि हाय नाही तेवढं सांगा, असलं तरी सांगा, नाही असलं तरी सांगा.
चालतंय.
तुम्हाला चार रस्ते मोकळे ना आम्हाला चार रस्ते मोकळे. बरं चला का मग.
चला, काय तुम्ही तर आता काय येतच राहतात सारखं.
बर बर बर, हा हा हा, आलं.
त्यांना आल्यावर या एकदा मग.
बर बर बर, हा हा.
हा.